नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपण दोन योजनेबद्दल माहिती पाहू, एक श्रावणबाळ योजना आणि एक संजय गांधी निराधार योजना. याबद्दल आपण सविस्तर माहिती आपल्या आ, समोरील व्हिडिओ बघू. त्यामुळे नक्कीच आपला पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून आपल्याला पूर्ण अपडेट येईल. त्याच्यात कशा पद्धतीने आपण स्टेटस चेक करू शकतो हे सर्व माहिती आपण बघणार आहोत. तरी आपल्या चॅनल लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बघा मित्रांनो, S A S dot Maha in I T beneficiary वरील दिल्याप्रमाणे आपण वेबसाईट गुगलवर टाकू. त्यानंतर संबंधित पेज ओपन होईल आपल्याला. त्यानंतर ते खाली स्क्रोल करायचं ते पेजाला. आपण स्क्रीन मोठी करत आहे जेणेकरून आपल्याला स्वच्छ आणि सरळ दिसलं पाहिजे. नंतर लाभार्थी स्थिती जी आहे त्या लाभार्थी स्थितीवर क्लिक करायचं आहे. लाभार्थी स्थितीवर क्लिक केल्यानंतर आधार नंबर आपला जो बेनिफिशरी आहे, ज्यांना संजय गांधी आणि श्रावणबाळ या योजनेचा हप्ता चालू, महिना चालू आहे, त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपला कॅप्चर जो येतो तो खालीलप्रमाणे कॅप्चर टाकून घ्यायचा आहे. कॅप्चर टाकल्यानंतर आपल्याला संबंधित मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. कॅप्चर आपला बरोबर आला नाही, कॅप्चर आपण पद्धतशीर आणि व्यवस्थित टाकावा जेणेकरून आपल्याला ओ टी पी लवकरात येईल. Get mobile O T P या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर संबंधित आपल्याला ओ टी पी रिसीव्ह होईल आणि आधार नंबर रजिस्टरवर आपला जो आहे तो ओ टी पी येऊन जाईल. बघा, ओ टी पी आलेला आहे. संबंधित ओ टी पी आपण टाकायचा आहे. संबंधित ओ टी पी टाकल्यानंतर खालील दिलेले गेट डाटावर क्लिक करायचं आहे. Message O T P verify successful झालेला आहे. आता दिलेली आपल्याला संबंधित कोणती योजनेतली कोणतं अकाउंट नंबर लिंक आहे ते आपल्याला दिसणार आहे. आता संबंधित व्यक्तीचे अकाउंट हे बघणार आहोत आपण. तर दोन हजार पंचवीस सव्वीसमधली जो आपल्याला पगाराचा जो महिना आहे संबंधित बेनिफिशरीचा तो आपण बघणार आहोत. आता दि स संबंधित दिलेल्या माहितीनुसार बघा, या महिलेचं जे अकाउंट आहे ते स्टेट बँक ऑफ इंडियाचं आहे आणि यांना संबंधित महिना हा वरील दिलेल्या या माहितीनुसार मे मे जानेवारी जूनपर्यंत येतो.